बहिणीच्या मुलाचा वाढदिवस होता, सर्वांसाठी मस्त चिकन दम बिर्याणी होती. पण काय झालं, त्यात तीन लोक नॉनव्हेज खात नाही. मग ऐन वेळेस बाहेरून आणायचं म्हटलं की येण्या जाण्यात आणि थांबण्यातच वेळ जाईल. मग काय. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण व्हेज दम बिर्याणी बनवतोय, अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने सुटसुटीत अशी. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी बिर्याणीसाठीचा एक अर्धा किलो एवढा बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ घेताना असा थोडासा पिवळसर असा दिसतो असा घ्यायचा, याचा भात चांगला मोकळा असा होतो. आता तांदूळ आपण थोडासा बाजूला ठेवूयात आणि यासाठीचे कांदे पाहूयात. अर्धा किलो तांदूळासाठी इथे पाव किलो एवढे मी कांदे घेतले आहेत किंवा जास्तीत जास्त तीनशे ग्रॅम एवढेही कांदे तुम्ही घेऊ शकता. आता कांद्याची वरची साल काढून घेऊयात. कडक भाग सर्व काढून घेतला आणि त्यानंतर कांदा आपण इथे असा अर्ध्यात चिरून उभा पातळ असा चिरून घेऊयात. तर कांदा असा आडव्या साईडला ठेवून मग असा उभा चिरायचा. आपण जसे मसाला भाजण्यासाठी उभा कांदा ठेवून मग चिरतो तसा न ठेवता आडवा कांदा चिरायचा आहे. पहा, आडवा ठेवून चिरला की अशा पाकळ्या त्याच्या एकसारख्या निघतात. ह्या पद्धतीने सर्व पाकळ्या अशा आपण आता मोकळ्या करून घेऊयात. तर एकसारख्या पाकळ्या निघतात आणि तळलाही चांगला जातो. सर्व कांदा मी या पद्धतीने इथे चिरून घेतला. आता कांदाही थोडासा बाजूला ठेवूयात आणि भाज्या पाहूयात. तर इथे मी मटार, शिमला मिरची, फ्लावर, बटाटे, फरसबी, टोमॅटो घेतले आहे. कोथिंबीर, आले, लिंबू सर्वच मी एका ताटात काढून घेतलं. चिरण्याचं जे साहित्य आहे, आता सर्वात आधी आपण फ्लावर साफ करून घेऊयात. तर इथे मी फ्लावरचे असे मोठे मोठे तुरे घेणार आहे. अगदी बारीक न चिरता थोडेसे असे मोठे मोठेच फुलं फुलं असे वरवरचे तुरे तुरे तोडून घेतलेत. आणि त्यानंतर आता शिमला मिरची थोडीशी चौकोन आकारात जाडसर अशी चिरून घेऊयात. तर अर्धा किलो तांदूळासाठी भाज्यासुद्धा आपण इथे प्रमाणातच घेणार आहोत, पण पटकन होण्यासाठी मी सर्व भाज्या फटाफट इथे एकाच ताटात मिक्स चिरून घेतले. पण वाटीच्या प्रमाणात सांगते तर सर्व भाज्या एक एक वाटी एवढ्या आहेत. आणि वजनी म्हणाल तर फ्लावर घेतली आहे दोनशे ग्रॅम एवढी, फरसबी शंभर ग्रॅम, मटार शंभर ग्रॅम, बटाटा शंभर ते दीडशे ग्रॅम एवढा, शिमला मिरची शंभर ग्रॅम, गाजर घेत असाल तर एक सत्तर ते ऐंशी ग्रॅम एवढं घ्या आणि पनीरही घेत असाल तर तीनशे ग्रॅम एवढं पनीर तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी सर्व भाज्या चिरून घेतल्या. त्यानंतर बटाट्याची ही साल काढून अशा बटाट्याच्या मी इथे मोठ्याच फोडी करून घेतल्या. बटाटे लहान आहे म्हणून अशा उभ्या पातळ आणि मोठ्या फोडी केल्या. सर्व भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरून घेऊ शकता. आता इथे सर्वच भाज्या मी चिरून घेतल्या. त्यानंतर इथे मी टोमॅटो, हिरवी मिरची दोन अशा चिरा देऊन घेतलेल्या, पुदिन्याची पानं चिरून घेतली आणि कोथिंबीरसुद्धा बारीक अशी चिरून घेतली. सर्व चिरण्याचे साहित्य तयार करून घेतले इथे. आता सर्व पूर्वतयारी आपली झाली आहे.
आता या सर्व भाज्या आपण आधी धुवून घेऊयात. तर भाज्यांचेही मी तुम्हाला वाटीचे आणि वजनीही प्रमाण सांगितलं. आता भाज्या सर्व धुवून घेतल्यात. आता एका चाळणीवर याचं पाणी निथळून देऊयात. पाणी निथळतंय तोपर्यंत आपण इथे तांदूळही भिजवून घेऊयात. तर तांदूळात पाणी घालून एक दोन ते तीन पाण्याने अलगद आणि हलक्या हाताने धुवून सर्व पाणी निथळून घेतलं. त्यानंतर इथे नवीन अर्धा इंच वरती येईल इतपत पाणी घालून तांदूळ आपण भिजू देऊयात. तांदूळ भिजत आहेत, भाजीतलं पाणी निथळतंय तोपर्यंत आपण इथे कांदा तळून घेऊयात. गॅसवर एक लोखंडी कढाई ठेवली. यात घातले कांदा तळण्यासाठी तेल. तेल गरम झाल्यानंतर जो हा आपण कांदा चिरून घेतला यातला अर्धाच कांदा मी वापरणार आहे आणि अर्धा कांदा ग्रेव्ही बनवण्यासाठी ठेवणार आहे. अर्धा कांदा मी इथे टाकून घेतला तेलात आणि तळून घेऊयात. अगदी सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत आपण मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. कांदा लवकर तळला पाहिजे म्हणून अगदी चिमूटभर यात मीठ घालूयात, म्हणजे कांदा लवकर शिजतो. आता कांदाही इथे चांगला असा सोनेरी रंगावर तळत आला आहे. पहा, सोनेरी रंग झाला की मग गॅस असा थोडासा मोठ्या आचेवर करायचा आणि मोठी आच झाली की मग चांगला कांदा लालसर रंगावर तळून काढून घ्यायचा. तर कांदा मस्त असा कुरकुरीत तळला गेला, काढून घेतला. आता जे हे तेल राहिले शिल्लकचे त्यातील अर्ध्यापेक्षा जास्त तेल मी काढून घेतले बिर्याणीसाठी आणि अगदी पोहे खाण्याचे दोन चमचे तेल ठेवले. त्यातच अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा शहाजिरे घातले. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर तमालपत्र आणि बारीक चिरलेली थोडीशीच कोथिंबीर घातली तेलात आणि यात आता पाणी घालून घेऊयात. नेहमीच्या भाताला आपण जेवढे पाणी ठेवतो त्यापेक्षा आपल्याला या भातासाठी तीनपट पाणी वापरायचे आहे. तिप्पट पाणी ठेवून घेतल्यानंतर पाणी असं अर्धवट गरम झालं, यात मीठ घातले आणि चांगली एक मोठी खळखळ उकळी येऊ देऊयात. यात तमालपत्र आणि जिरे घातल्यामुळे पाण्याचा रंग थोडासा पिवळसर होतो, म्हणून थोडासा लिंबाचा रस आणि लिंबाची फोडही यातच घातली, म्हणजे पाणी आपोआपच असे पांढरे होते. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण इथे भाजी बनवून घेऊयात. तर या ग्रेव्हीसाठी मी जे कांदा तळल्याचं तेल होतं तेच घातलं. तेल गरम झाल्यानंतर यात काही खडे मसाले घालून घेऊयात. एक तमालपत्र, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, त्यानंतर एक चक्री फूल, दोन ते तीन लवंगा, दोन ते तीन काळी मिरी आणि एक इंच दालचिनीचे दोन तुकडे. खडे मसाले थोडेसे परतल्यानंतर जो कांदा शिल्लक होता तो घातला आणि तोही थोडासा गुलाबी रंगावर परतवून घेऊया. त्यासोबतच घालूया दोन चिरा दिलेल्या हिरवी मिरची आणि थोडंसं परतल्यानंतर मग नंतर टोमॅटो घालूयात. तर कांदा टोमॅटो चांगला मऊ पडेपर्यंत आपण परतवून घेऊयात, म्हणून गॅस थोडासा मंद आचेवर केला. इकडे पाण्याला उकळी आली होती म्हणून एकदा ढवळून घेतलं आणि यात घालूया आता पाणी निथळून घेतलेले तांदूळ. जे तांदूळ आपण पाण्यात भिजवत होतो ते पाण्यासकटच मी सर्व तांदूळ घातले. एकदा मिक्स करून घेऊयात.
आणि हा भात आता मोठ्या आचेवर चांगला एक सत्तर ते ऐंशी टक्के एवढा शिजवून घेऊयात. आता इकडे कांदा आणि टोमॅटोही आपला थोडासा मऊ पडला होता. आता गॅस पुन्हा मी थोडा मध्यम आचेवर केला आणि मध्यम आचेवर करून यात एक ते दीड चमचा एवढे आले लसूण पेस्ट घातली. थोडंसं परतवून घेऊयात आणि परतल्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले, पाव चमचा एवढी हळद, दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, एक चमचा एवढी धनेपूड, सोबतच घालूया अर्धा चमचा एवढी जिरेपूड आणि दीड चमचा एवढा बिर्याणी मसाला. दीड ते दोन चमचा बिर्याणी मसाला घालून घेतल्यानंतर आता हे मंद आचेवर हे मसाले यात मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरच हे चांगले परतवून घेऊयात. यात घालूया आता जो आपण कांदा तळून घेतला होता त्यातलाच थोडासा तळलेला कांदा घालूयात आणि यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि यावरच घालूया फेटलेले दही. तर इथे एक वाटी दही मी चांगले फेटून घेतले होते आणि फेटलेले दही घातल्यानंतर गॅस मंदच आचेवर ठेवायचा आहे. अजूनही हे चांगलं दह्यासोबत हे मसाले परतवून परतवून घेऊयात. अजिबात गॅस मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर करायचा नाही, मंद आचेवरच या दहीसोबत मसाले चांगले परतवून घेऊयात. चांगले मिक्स करून घेतले, चांगले असे तेल सुटायला लागले की त्यानंतर यात घालूयात भाज्या. दह्यातलं पाणी कमी होईपर्यंत मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेतलं होतं आणि मग नंतर भाज्या घातल्यात. तर भाज्या घालून हे चांगल्या कोट करायच्या, मस्त असे हे मसाले याला लागले पाहिजे. आता गॅस थोडासा वाढवायचा आणि मोठ्या आचेवर परतवून परतवून घेऊयात. त्याआधी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतले आणि मीठ घातल्यावर एकदा चांगले अजून मिक्स करून घेऊयात. मोठ्या आचेवर चांगले परतवून परतवून घेऊयात म्हणजे मीठही भाज्यांमध्ये चांगले मुरेल. त्यानंतर आता यात घालूया अडीच ग्लास एवढे पाणी. तर इथे मी दोन ते अडीच ग्लास गरम पाणी घालून घेतले. एकदा ढवळून घेऊयात आणि खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात. तर इथे आपण भाज्याही दह्यात मुरण्यासाठी नाही ठेवल्यात किंवा भाज्याही आधी तळून नाही घेतल्यात म्हणून आपला इथेही थोडासा वेळ वाचला. अशा भाज्या शिजवल्या तर भाजींचा अर्कही मस्त रश्श्यात उतरला. आता पहिली उकळी फुटली होती, मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून आता मंद आचेवर एक दहा बारा मिनटं भाजी शिजू देऊयात. मंद आचेवर एक सात आठ मिनिटानंतर झाकण काढून घेतले तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही दाटसर झाली आहे आणि भाज्याही एकदा मिक्स करून घेऊयात. आता भाजी शिजली किंवा नाही तर एक बटाटा आपण तपासून पाहूयात. तर बटाटा थोडासा कडक असाच आहे अजूनसुद्धा, हे पहा थोडासा आतमध्ये पांढरट आहे. तर एक साठ टक्के एवढी ही भाजी शिजवून घेतली मी, जास्त गाढ करायचा नाही. तर आता यात घालूया शिजवलेला भात. तर भातही मी इथे एक सत्तर टक्के एवढा शिजवून घेतला होता.
भात बाजूला एका चाळणीत काढून यातील सर्व जास्तीचं पाणी गाळून घेतलं आणि आता यावरच घालूया आपण भात. हवं तर तुम्ही गॅस बंद करू शकता. आता सर्व बाजूने मी इथे एकसारखा हा भात असा पसरवून घेते. सर्वच भात मी यावर पसरवून घेतला, अजिबात भाजी काढली नाही किंवा भाताचा थर नाही दिला, तर एकच थर मी इथे लावला भाजीचा आणि भाताचा. सर्व भात एकसारखा पसरवल्यानंतर आता यात वरून थोडासा फूड कलर घालतीये. तुम्ही हवं तर इथे केशरचं दूधही वापरू शकता. तर फूड कलर घातल्यानंतर यावर आपण जो तळून घेतला होता तो कांदा घालूयात. तळलेला कांदाही इथे सर्व बाजूनी असा पसरवून घेऊयात. थोडा थोडा करून तळलेला कांदा सर्व बाजूनी असा पसरवून घेतला. आता यावर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही थोडंसं इथे बिर्याणी मसालाही वापरू शकता आणि एक ते दीड चमचा एवढं साजूक तूपही घालू शकता. तर वरून पुदिन्याची पानं, कोथिंबीर बारीक चिरलेली घातली आणि आता याला वरून आपण फॉईल पेपरनी कव्हर करूयात. सर्व बाजूने असं फॉईल पेपरने झाकून घेतलं. यावर आता झाकण ठेवूयात आणि ही हंडी आता लोखंडाच्या तव्यावर ठेवून आता मात्र गॅस ऑन करूयात आणि सुरुवातीला एक मिनटं मोठ्या आचेवरच ठेवूयात. आता एका मिनटानंतर गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर दहा मिनटं बिर्याणीला दम देऊन घेऊयात. तर आता तुम्हाला दिसत असेल की आता यावर जी हलकी वाफ आहे ती अशी वरती जाते, हे पहा. तर म्हणजे आपली बिर्याणीला दम बरोबर बसला आहे. आता गॅस बंद करूयात. म्हणजे आपली बिर्याणी परफेक्ट अशी शिजली आहे आणि भातही असा वरती फुगून आला आहे. आता झाकण काढून एक पाच मिनिटानंतर झाकण काढायचे, पण अजूनच हा पेपर फार गरम असा आहे, हे पहा, आणि अजूनही यात वाफ आहेच. तर एक पाच मिनिटानंतर मी झाकण आणि पेपर काढून घेतला. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं गरमागरम बिर्याणी आपली तयार आहे. वरती जो आपण पुदिना कोथिंबीर टाकली होती तीसुद्धा अशी वाफून गेली आहे. तर हे पहा मस्त अशी बिर्याणी झाली. भाताची शीतही एकदम मोकळी अशी झाली, सुटसुटीत अशी बिर्याणी झाली आहे. तुम्ही पाहू शकता गरमागरम बिर्याणी सर्व करून घेतली. तर झटपट अशी ही दम बिर्याणी आपली तयार झाली आहे. तुम्ही पनीर वापरत असाल तर कांदा तळल्यानंतर पनीर तळून घेऊ शकता. भाज्यांचं प्रमाणही तुम्हाला बरोबर असं सांगितलं आहे. परफेक्ट अशी व्हेज दम बिर्याणी झटकीपट तयार होते. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे कमीत कमी वेळेत व्हेज दम बिर्याणी बनवली. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच चटपटीत आणि चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.